आकाशवाणी नागपूर, नेहा क्षीरसागर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आल्यानिमित्त काल मुंबईत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत मराठी भाषा सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. अभिजात भाषेचा दर्जा मिळणं हा मराठीसाठी सोनेरी क्षण असल्याचं या सोहळ्याला संबोधित करताना ते म्हणाले. वाशिम जिल्ह्यातल्या पोहरादेवी इथं बंजारा समाजाच्या समृद्ध परंपरेचं दर्शन घडविणाऱ्या बंजारा विरासत संग्रहालयाचं उद्घाटनही काल पंतप्रधान मोदी यांनी केलं. भटक्या जमातींचा विकास हा महाराष्ट्र शासनाच्या संत सेवालाल महाराज बंजारा तांडा समृद्धी अभियानाचा मुख्य उद्देश असल्याचं त्यांनी नमूद केलं. काँग्रेस सत्तेवर असल्यास आरक्षणाची 50% मर्यादा काढून टाकण्यात येईल, तसंच देशात जातनिहाय सर्वेक्षण करण्यात येईल, असं आश्वासन लोकसभेतील विरोधी पक्षनेते आणि खासदार राहुल गांधी यांनी काल दिलं. राहुल गांधी यांच्या हस्ते कोल्हापूरच्या कसबा बावडा इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण काल करण्यात आलं. शिवाजी महाराजांनी जे सांगितलं त्याचंच संविधान हे 21व्या शतकातलं रूप असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं. नागपुरात अनेक ठिकाणी असलेल्या रेल्वे फाटकांमुळे होणाऱ्या नियमित वाहतूक कोंडीची समस्या सोडविण्यासाठी CRIFच्या सेतुबंधन अंतर्गत भांडेवाडी येथील रेल्वे फाटक क्रमांक 69 इथं महारेलनं नवीन 2 मार्गिका उड्डाणपूल बांधला आहे. त्याचा लोकार्पण समारंभ आज सकाळी 11:30 वाजता भांडेवाडी इथं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजित करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे नागपूरच्या प्रशासकीय सुविधेत भर घालणाऱ्या नवीन विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकारी कार्यालयाचं भूमिपूजन आज सायंकाळी आयोजित करण्यात आलं आहे. या इमारतींसाठी सुमारे 271.34 कोटी रुपये खर्चाला प्रशासकीय मान्यता प्राप्त झाली आहे. सर्वसामान्य जनतेला प्रशासकीय विभागात भेट देताना आपुलकी वाटावी आणि अधिक सुलभता मिळावी त्यासाठी या नवीन इमारतीत प्राधान्य देण्यात आलं आहे. स्वर्गीय भानुताई गडकरी ग्रामीण विकास संस्था आणि बॉर्डरलेस वर्ल्ड फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं संचालित मोबाईल मेडिकल युनिट रुग्णवाहिकेचं लोकार्पण आज 11 वाजता केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते होत आहे. पहिल्या टप्प्यात नागपूर जिल्ह्यातील 22 गावांची निवड करण्यात आली आहे. या गावांमध्ये जाऊन रुग्णवाहिकेच्या माध्यमातून रक्त तपासणी, रक्तदाब व मधुमेह तपासणी केली जाणार आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.